नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर कसंही भावांनो बहिणींनो, मी प्रत्येक वेळेस ज्यावेळेस बी आपल्याला व्हिडिओ बनवायचा असेल त्यावेळेस आपण आहे ना पहिल्यांदा सगळ्याच आपण म्हणजे सगळ्यालाच मान देऊन आपण भावा बहिणींचं एक नातं देऊन एक मान देऊन आपण सगळ्यांनाच नमस्कार करीत असतो. मग आता भलं ती काय मी काय म्हणतोय, जी आपल्याला कायम कंटिन्यू आपण कसं जरी व्हिडिओ टाकलं तरीही जे आपल्याला कंटिन्यू त्रास देणारे आहेत तरी बी मी सगळ्यांचाच आदर करतो, त्यांना धरून बी मी आदर करतो आणि त्यांना भाऊ बहीणच म्हणतो. आता कसं आहे भावानं बहिण, आपण जर त्यांना भाऊ बहीण म्हणलं ना, चांगला एक बुवा दर्जा दिला त्यांना, तर ती काय म्हणणार माहिती आहे का? आम्ही काय तुझं बहीण भाऊ नाही किंवा नाही काय. पण चला कसं आहे भावांना बहीण, आपण सोशल मीडियावर असल्यामुळं आपण एक पुढच्या माणसाला मान सन्मान देऊन पुढचं का काय का बोला ना, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण जे आपलं कर्तव्य आहे ते आपण पार पाडायचं, एवढं जास्त दाजीचा विषय. पण काय माहिती आहे का भावानं बहिणींनो, आता आज तुम्ही सकाळी बघितलं भावानं बहिणींनो की आपण जे आपलं काम चाललं होतं म्हणजे शेडसाठी काम चाललं होतं, दाजीचं आपलं खड्डं फिड्डं घ्यायचं चाललं होतं. आता तिथं पार केलंच नाही बरं का, आपलं खड्डं फिड्डं घेऊन आपलं व्यवस्थितशीर म्हणजे तयार करून ठेवलं. पण आज कसं आहे भावानं म्हणणं, तालुक्याला बी जायचं होतं आज दुपारी. पण आता ते काय जिथं आपल्याला मसाला म्हणजे मसाला घ्यायचा, काय मिरची घ्यायची, काय करायचं, ते दुकानात आज बंद होतं. पण आता दुसरं बी काम होतं आज तालुक्याला, पण ते सगळं रद्द केलं आज. आज दाजी आहे ना दुपारच्या पुढं मोकळाच होता, म्हणजे आज काय दाजीने काय म्हणजे दुपारच्या पुढं काम केलं नाही, ते बी होतं दाजीला काम. पण जी आपण ज्या माणसाला ही जी शेड मारायला दिले, शेडचं काम करायला दिले, ते माणूस दुसऱ्याच कामावर गेल्यामुळं आहे ना सगळं काम रहित झालं. म्हणजे आज दुपारून कुठलंच काय काम नाही झालं. पण आता घरात म्हणजे सामान सुमान नाही, शेंगदाणा संपल्यात, तेल संपलंय, बाकीचं काय भाजीपाला बी म्हणजे काय राहिला नाही.
त्यासाठी बी आज जायचं होतं तालुक्याला. निवळ आपल्याला आता कसं होतं, कामात काम होईल त्या दृष्टिकोनातून आता म्हणलं बाबा चला आपल्याला कसं आहे सामान सुमान आणायला जायचं, तर आपलं बाकीचं जी मिरची मसाला जी आहे मिरची बनवायची, आता ऑर्डर येऊन पडलेले आहेत बऱ्याच काही. पण मी तुम्हाला सकाळीच व्हिडिओमध्ये म्हणलं, दुपारच्या व्हिडिओमध्ये, की बाबा जे आपलं चाललंय काम ह्याच्यातच आता काय झालं 2-4 दिवस ह्यातच आपण इकडे गुंतलो. मग आता ऑर्डर तर भावा बहिणींचं येऊन पडल्यात, मग त्याला काय झालंय काय मग आता मसाला जे आपण बनवतोय ते कमी पडलेलं आहे. आता मी दुपारच्या व्हिडिओमध्ये बी म्हणलेलं आहे मी आज काय नाही, पण आज म्हणजे काय भावानं बहिणी माहिती आहे का, आज बायकोचं डोकं ठिकाण्यावर नव्हतं. आज ती सकाळपासूनच रागात होती. काय होतं की अशा काय गोष्टी कानावर पडतात की मग ती मग जागेवर राहत नाही बायको. सासरवाडीचा मी तुम्हाला व्हिडिओ बनवलाच बरं का, काय काय मिळलं की तिला जास्त टेन्शन होतं, भरपूर असं टेन्शन होतं. मग दाजीने त्यावेळेस ओळखून घ्यायचं की बाबा कसं आहे आता आपली बायको भरपूर टेन्शनमध्ये भरपूर, त्याच्यामुळं दाजी आहे ना नादात नाही लागत आणि काय बोलत बी नाही, खरं सांगायची परिस्थिती. कारण काय होतं माहिती आहे का बाबा बहिणी, आधीच ती डोक्यात टेन्शन व्हायलं आणि त्याच्यात आता आपण कसं जरी व्हिडिओ बनवलं आता हो का, मी तर काय मान्यच करतो, आपण पहिल्यापासून म्हणजे कसं आहे बायकोला जरा त्रास दिलेलाच आहे इथून मागं, पण ते आपलं सगळं विसरून आज आजी म्हणजे चांगल्या पद्धतीने परपंचाला लागलेलं आहे की आपल्या डोक्यात काहीच नाही सध्याच्याला, फक्त आपला निवड 3 लेकर बाळ, आपली बायको, आपला परपंचा एवढं डोक्यात आहे. पण होतं काय माहिती का, आता एक माणूस चांगल्या पद्धतीने रांकेला लागलाय बाबा, चांगल्या पद्धतीने जगतोय आपल्या परपंचात, पण काय असत्यात ती मागचं जे हातून झालंय ती उकरून काढतात, उकरून काढून सारखं टॉर्चर करतात. बरोबर, एखादा माणूस जर बा चांगल्या मार्गाला लागलाय मग त्याचं जी मागचं आहे ती उकरून काढायची काय गरज आहे का? 100 बार आता मला तर सारखे कमेंट येतात मागच्याच विषयी येतात. मग ती काय होतं माहिती आहे का भावानं बहिणीनो, की ही लोक आहेत ना कारण वाईट मार्गाला लावायला हीच कारणीभूत लोक आहेत. जरी एखाद्या चांगल्या मार्गाने एखादा माणूस जर जात असेल तर त्याला वाईट कमेंट करून वाईट कमेंट करून करून आहे ना त्याच्या डोक्यात राग पैदा करणार, वाईट मार्गाला लावणार.
म्हणजे वाईट मार्गाला लावायचं, त्याच्या डोक्यात राग आणायचा, भडकून द्यायचं. ही लोक जी वाईट कमेंट करतात ना, ही यांचं काम असते. एखादा चांगला परपंच चाललेला असला ना की त्याच्यात काडी टाकून द्यायची. आता मला बी असं भरपूर असं म्हणजे कमेंट मला काय जे चांगल्या यायच्या, काय वाईट यायच्या मागं, तर मला भडकून द्यायचे काय काही. भडकून दिल्यामुळं मग दाजी भडकायचा. पण परत विचार केला की बाबा कसं आहे, आपण जर असंच जर लोकांचं जर काय जर गोष्टी चार गोष्टी जर ऐकायला लागलो तर आपल्या परपंचाचं आपण वाटोळं करतो. आणि मग तोच विचार घेऊन आहे ना भावानं बहिणं की आपण हे सगळं सोडून दिलं, आपला फक्त परपंचा, आपले लेकरं बाळ बस एवढंच. त्याच्यामुळं आहे ना कुणाकडे लक्ष द्यायचं नाही आता, ही ठरवलं दाजीने. कारण काय होतं माहिती आहे का भावानं बहिणं, काही माणसं अशी इथं मी म्हणजे चांगला बघितलं मग तुम्हाला सांगतो, मुद्दाम आहे ना तुम्हाला सांगतो, खोटं नाही सांगत, मुद्दाम हे करणार, डावासणार सारखं. किंवा काही माणसं अशी असतात मुद्दाम लय म्हणजे हे करायचं पार की बाबा आपण ह्या माणसाला लय जीवाच्या पलीकडे आपण समजा थोडक्यात बाबा मित्रपणा म्हणा पुढं काय म्हणा असं दाखवायचं, मनात काय चाललंय ना ही कळून नाही द्यायचं. म्हणजे दोन पद्धतीने माणसं असतात, काय काय डबल विचार करणारी माणसं असतात. मनात काय चाललंय ही तर काय दाखवायचं नाही, पण आपण पुढच्या माणसाला वाटलं पण हे खरंच आहे खरंच लय भारी माणूस आहे बरं का, तसं असतं. पण जे मनात आहे ना ती बराबर काम करायचं ही डोक्यात असतं. मनात ठेवून बराबर जे माणूस काम करतो ना त्याला माणसाने 100% ओळखलं पाहिजे कोणत्या पद्धतीचा माणूस आहे. आता कसं असतं बाबा बहीण, सोशल मीडिया आहे, भरपूर लोक भेटतात दाजीला, अशी काय तशी काय, पण दाजी चांगला अनुभव आलेला आहे मला काय लोकांचा की बाबा काय हे लोक फक्त आपल्या जवळ तर येतात पण कोणत्या कारणाने येतात हे ओळखलं पाहिजे बाबा बहिणी, त्याचा उद्देश काय हे ओळखलं पाहिजे. काय काय लोक म्हणजे कसं असतं की बाबा आपल्याला चांगली कमेंट करायची आणि एखाद्याने वाईट जर कमेंट केली की त्याला जाऊन रिप्लाय द्यायचा, लय भारी हसायचं. बघितलं म्या काय काय कमेंट बघतोच मी दाजी आवारातून, आणि इकडं तर चांगल्या कमेंट करायच्या, म्हणजे डबल गेम खेळायचे असं असतं काय काय माणसाचं. पण डबल गेम खेळायला भावानं बहिणीनो कसं असतं माहिती आहे का, की पुढचा माणूस हुशार लागतो त्याला, काय माणूस कोणत्या पद्धतीचा माणूस आहे, काय आहे काय नाही, खरं आहे का नाही.
आता दाजी सोशल मीडिया आहे. अहो अशी कितीतरी भावा, मग तुम्हाला सांगतो भावानं बहिण, दाजीचं केस पिकलं, दाढी पिकली, रोज वावरावं लागतंय माणसात. आणि आता सोशल मीडिया वावरतोय जवळजवळ किती वर्ष झालं आता. अनुभव म्हणजे लय अनुभव भावानं बहिण. अहो क्षणात माणूस ओळखणार मी लगेच कोणत्या पद्धतीचा माणूस आहे. पण आधी काही आपण कधी बोलत नाही, कोणत्या पद्धतीचा माणूस आहे, काय माणूस आहे, ही आपल्याला आधी बघायचं असतं. त्याच्यामुळं मी आहे ना बराच टाईम देतो, मी भरपूर टाईम देणार. आपण काय वेळेस असं बी वागतो की जणू काय आपल्याला काही माहीतच नाही, ह्या पद्धतीने आपण वागणार काय काय वेळेस. बरं चला जाऊन द्या विषय भावानं बनवू ते कट. आज हो का भावानं बनवू, मी आहे ना बायकोला आपली बोलायची ताकदच नाही, हिंमत बी नाही, आपण त्याच्या पुढे जाऊ बी शकत नाही, बोलू बी शकत नाही. कारण काय होतं दाजीला आहे ना भावानं बहिण, आज आता मस्त मला वाटत होतं की आज तालुक्याला जाऊन आपला भाजीपाला घेऊन यावा, काही सामान सुमान घेऊन यावा, पण हिंमत कुठं होती भावानं बहिण बायकोला पैसे मागायची, हिंमतच नाही झाली आपली. विचार केला म्हणलं कसं आहे आज जरा राग शांत होऊन द्या, ज्यावेळेस राग शांत होईन त्यावेळेस बोलायचे. हो का भावानं बहिण, मागाशी बी मी सकाळी बी तुम्हाला दुपारी दाखवलं, आपले जे काय आंब्याच्या रसाच्या बाटल्या असते ते बी घेऊन आलो. परत मागाशी बी आता चाललो होतं तिथं काय आपण काय लक्ष नाही दिलं, कारण मला माहिती आहे ज्यावेळेस बायको भडकल त्यावेळेस चार हात लांबच आपण, कारण तिथं विचार नाही पाचार नाही काय नाही. हां, त्याच्यामुळं मागाशी मला डायरेक्ट म्हणे मला आंब्याचा रस पियायचा आहे हो का भावानं, म्हणून परत गावात गेलो आणि परत घेऊन आलो. तिथं मी हो का बायकोला काही पैसे नाही मागितले नाही काय नाही, सरळ दुकानातून आपलं उधार घेऊन आलो. म्हणलं बाबा कसं आहे हे 4 दिवसांनी नाही तर 8 दिवसांनी आपण परत करू. परत करू म्हणजे ज्यावेळेस बायको ज्यावेळेस बुवा म्हणजे मी म्हणतो आपलं चांगल्यापणात असन त्यावेळेस आपण पैसे घेऊन त्यांचं नेऊन देऊ. शोधातीचा दृष्टिकोन. आता मला भरपूर असे कमेंट येतात की दाजीचं एवढं सबस्क्राईब येतं, दाजीला एवढं पेमेंट होत असन, तेवढं पेमेंट होत असन. पण कसं असतं बाबा म्हणणं माहिती आहे का, तरी बी हो माणूस सतत रडतच असतो. आता काय असतं माहिती आहे का बाबा म्हणून, ज्याचे त्याला ज्याला त्याला माहीत असतं. लय मी तुम्हाला म्हणलं की मला नाही एवढाच पगार आहे, मला लय तेवढाच पगार आहे, काही नाही बाबा म्हणजे. आता तुम्ही बघताय आपला बिझनेस जवळजवळ 10-15 दिवस झाला चालू केलेला बिझनेस आहे. जर दाजीला लय पगार पडत असता तर मी टचून राहिलो असतो इथं, 3-3 व्हिडिओ टाकले असते. पण अलीकडे अलीकडे बघताय तुम्ही जवळजवळ 15 दिवस होऊन गेले, तुम्हाला व्हिडिओ येतात का? हां, कधी दोनच येते आणि एकच, कधी एकच येईन व्हिडिओ.
कारण कसं आहे भावानं बहिणो की आपल्याला नेहमी माणूस कसं आहे, जिथं पैसा मिळेल जिथं इन्कम होईल तिथंच माणूस जरा लक्ष देतो ना. आता चला सध्याच्याला आपला कसं आहे बिझनेस, मसाल्याचा बिझनेस टाकलेला आहे आणि त्याच्यामुळं आपण इकडं जरा थोडं दुर्लक्षच केलेलं आहे. का आता आपल्याला बाबा बिझनेस बसवायचा आहे, कारण काय इकडून काय तिकडून आपला परपंच चालेल. आणि आता तर शेड मारायचं नियोजन केलेलं आहे. बघितलं म्हणजे तुम्हाला अजून तयार व्हायचं आहे, तुम्हाला दाखवायचं आहे अजून. पण त्याच्यात आता कसं आहे भरपूर म्हणजे वेळ जाणार आहे त्याच्यात. शेड बनितो बनितो आहे ना त्याला बराच टाईम लागणार आहे, म्हणजे 2-4 दिवस लागणारच आहेत त्याला. आणि त्याच्यात काय आहे, आता मला सकाळच्या कोणत्या कमेंटमध्ये बघितलं मी त्या दिवशी, वाचून बी दाखवली असेल तुम्हाला की आला बघा प्रवचन द्यायला, काय ऊन वाढलंय, पाऊस पडला आणि चंद्र बी दिसला, हे काय जणू काय लोकांना माहीतच नाही. अशी कमेंट केली तर कसं असतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आता आमचं रोजचं जी कंटिन्यू हो, ह्याच्यात कोणाला आवडू कोणाला नाही आवडू त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही भावांनो बहिणींनो, खरं सांगायची परिस्थिती का तर आपलं जे काम आहे. आता मी लई सारखं म्हणतो, ज्या भावा बहिणीला आपलं व्हिडिओ आवडते आणि त्यांनी अवश्य बघा, ज्यांना नाही आवडून त्यांनी सरळ भरपूर असं चैनल आहेत सारखं मी म्हणत असतो. पण ही जे काय आहे तर ह्यांना निवड आपल्याला त्रास द्यायचा ह्या हिशोबाने कमेंट करतात. आता आपल्याकडे कसं आहे वातावरण काय आहे भावानं बहिणो, ही तर आपण आता रोजची रोज सांगणारच ना, कारण वातावरण आपलं भारी आहे. काय म्हणायचं बरं. चला भावानं बहिणो, कसं आहे आता मी काही जास्त बोलत नाही. बाय बाय सगळ्यांना.